सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाची बातमी आहे देशासाठी, कारण GDP मध्ये 2 वर्षांमध्ये निच्चांकी घसरण झाली आहे. 2 वर्षातील सर्वात कमी अर्थातच 5.4% दर झालाय. जुलै सप्टेंबर तिमाहीत GDP 5.4 टक्क्यांवर आलाय. देशाचा आर्थिक विकास दर चालू आर्थिक वर्षाच्या जुलै सप्टेंबर तिमाहीत 2 वर्षांच्या निच्चांकीवर आलाय. 5.4 टक्क्यांपर्यंत GDP घसरलाय. शहरी ग्राहकांची घटलेली मागणी आणि उत्पादन तसेच खाणकाम क्षेत्राच्या सुमारे कामगिरीनं अर्थव्यवस्थेची वाढ खुंटवणारा परिणाम असल्याचं यावेळेस बोललं जातं. मात्र तरी देखील सर्वाधिक वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था हे बिरुद देशानं कायम ठेवलंय. आणि या संदर्भात सखोल विश्लेषण करण्यासाठी अर्थतज्ञ अजय वाळिंबे सर आहेत आपल्यासोबत. आपण त्यांच्याकडूनच सविस्तर माहिती जाणून घेऊयात. सर, NDTV मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण बघतोय वर्षभरापूर्वी आपला GDP दर हा 8.1 वर असलेला आता थेट 5.4 वर आला आहे. नेमकी कारणं काय आहेत आपला GDP दर कमी होण्याची?
याच्यामध्ये जसं तुम्ही 2 मिनिटापूर्वी सांगितलं आता की मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्र आणि खाणकाम क्षेत्र याच्यामधली वाढ कमी झाल्यामुळे, म्हणजे याच्यातली ग्रोथ रेट डिग्रोथ झाल्यामुळे, ग्रोथ रेट नको म्हणूया आपण, ग्रोथ कमी झाल्यामुळे हा जास्त इम्पॅक्ट आलेला दिसतो. आता हे का व्हावं? म्हणजे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये 2.2% पर्यंत आत्ता आपला मॅन्युफॅक्चरिंगचा दर आलेला आहे, ग्रोथ रेट. सो तो कमी येण्याचं मुख्य कारण म्हणजे मला असं वाटतं की डोमेस्टिक आपली जी मॅन्युफॅक्चरिंग कॅपॅसिटी आहे ती एक्सेस होती. कारण त्याला दोन कारण आहेत. एक तर शहरी भागातून त्याला डिमांड कमी झाला प्रोडक्ट्सना, हे सर्वात महत्वाचं कारण आहे. आणि दुसरी महत्वाची कारण असं असू शकतं की गेल्या वर्षभरात जो सरकारकडनं जे सातत्याने प्रोत्साहन मिळत होतं त्याचाही दर थोडासा कमी झाल्यासारखा वाटतो आणि लोकांना जास्त अपेक्षा आहेत. शिवाय तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे इम्पोर्ट्स, जे आयात आपण जे करतो ते थोडंफार त्याचा इम्पॅक्ट तुमच्या सेलवर होतो. म्हणजे जर आयात केलेलं सामान, उदाहरणार्थ चिनी सामान आपण जे विकत घेतो ते स्वस्त असेल तर तुम्ही डोमेस्टिक सप्लायवर त्याचा अफेक्ट होतो, कारण डोमेस्टिक सामान तुम्ही घेणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की त्याचा इम्पॅक्ट मॅन्युफॅक्चरिंग ग्रोथवर झालेला आहे. आणि दुसरी आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे ओव्हरऑल शहरी भागातून डिमांड कमी झालाय. रुरलमध्ये जो जरी वाढला असला तरी शहरी भागातला डिमांड कमी आहे, त्यामुळे मॅन्युफॅक्चरिंग ग्रोथ अफेक्ट झालेली आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे रिझर्व्ह बँकेचा जर तुम्ही दर पाहिला, व्याजदर हा गेली जवळपास 1.5 वर्ष सातत्याने आपण सेम ठेवलेला आहे, कारण चलनवाढ. तर चलनवाढ नियंत्रित करण्याकरता रिझर्व्ह बँकेच्या दरात कपात झालेली नाहीये. आता काय होईल याचा अप्रत्यक्ष परिणाम किंवा अप्रत्यक्ष त्याचं प्रेशर रिझर्व्ह बँकेच्या कमिटीवर येईल आणि मे बी आता जी डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यातली जी मीटिंग आहे किंवा फेब्रुवारीमध्ये याचे दर कपातीचे संकेत मिळतात असं मला वाटतं.
निश्चितच सर, आपण बघतोय त्यामुळे आता मोठा परिणाम म्हणावा लागेल. GDPचा दर जर का कमी झाला तर मग याचा थेट परिणाम प्रामुख्यानं कोणत्या गोष्टींवर होत असतो?
सो GDP म्हणजे काय finally? Gross domestic product, म्हणजे तुमच्या देशाचा एकंदरीत होणारं उत्पादन आणि खर्च, म्हणजे तो जेवढा वाढतो तेवढं तुमची देश प्रगती करतोय, इतकी साधी ती गोष्ट आहे. परंतु GDPची ग्रोथ रेट केवळ एका क्वार्टरमध्ये कमी झाल्यामुळे लगेच त्याचा इम्पॅक्ट या वर्षावर होईल असं मला वाटत नाही. कारण रिझर्व्ह बँकेने सुद्धा आता गेल्याच आठवड्यात जे सांगितले तर GDPचा ग्रोथ रेट आपण 7% अझ्युम केला, जो जगात इतर देशांच्या दृष्टिकोनातून सुद्धा चांगलाच आहे. म्हणजे मी इतर देशांशी कम्पेअर केली तर आपला ग्रोथ रेट अजूनही चांगला आहे, हे खरं आहे. म्हणजे आता जे आपण तुम्ही मगाशी म्हणालात की जे बिरुद कायम ठेवलं ते खरोखरच बरोबर आहे, कारण आगामी पुढच्या तिमाहीत पुन्हा तो रेट वाढू शकतो. आता याच्यामध्ये महत्वाचं कारण काय असू शकतं जे GDP growth rate कमी राहण्याचं, तर जसं मी तुम्हाला सांगितलं की व्याजदर, आता व्याजदर जर आपण थोडाफार कमी केला तर त्याचा ऑफटेक म्हणजे त्याचा लोन्स, कर्ज स्वस्त होतील आणि मग डिमांड वाढू शकेल. आता GDP, तुमचा जो प्रश्न आहे की GDP growth rate कमी झाला तर काय होईल, तर निश्चित तुमची अर्थव्यवस्था चांगली वाटचाल करत नाही असं होईल आणि त्याचा थेट इम्पॅक्ट पहिल्यांदा म्हणजे शेअर बाजारावरच होईल, कारण त्याचा स्टॉक मार्केट इंडेक्स हा युजली GDP ग्रोथशी संलग्न आहे असं मानलं जातं. म्हणजे जशी माझी अर्थव्यवस्था चांगली आहे त्याप्रमाणे माझा इंडेक्स वाढत असतो. परंतु आता जर का ग्रोथ रेट अफेक्ट झाला तर त्याचे दोन परिणाम संभवतात. एक तर तुमचं फिनान्शियल मार्केटवर त्याचा अफेक्ट होतो, जसं स्टॉक मार्केट असेल किंवा इव्हन बँकिंग इंडस्ट्री असेल. आणि दुसरं म्हणजे ते सरळ सरळ तुम्हाला दाखवतं की तुमचा ग्रोथ रेट कमी असल्यामुळे ओव्हरऑल डिमांडला इम्पॅक्ट होऊ शकतो.
निश्चितच सर, आपल्या प्रेक्षकांसाठी खरं तर एक महत्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे सर्वसामान्यांच्या जीवनमानावर याचा काय परिणाम होऊ शकतोय?
सर्वसामान्यांच्या जीवनमानावर डायरेक्ट असा थेट परिणाम एवढ्या लवकर होणार नाही. जर का आपली ग्रोथ रेट कमी राहिली तर याचे अनेक परिणाम होतात. म्हणजे एक तर आर्थिक मंदी होऊ शकते, चलनवाढ हा दुसरी भीती आहे, तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचे व्याजदर, सर्वात हे कंट्रोल करणारं काय आहे तर आत्ता तरी व्याजदर हे कंट्रोल करणारा फॅक्टर आहे. जर का आपले व्याजदर आपण जर चढेच ठेवले, जे आता सातत्याने कायम ठेवलेत आपण, कारण का तर हे ऍक्च्युली ना कॅच 22 सिच्युएशन आहे. म्हणजे चलनवाढ नियंत्रित ठेवण्याकरता मला व्याजदर, आपल्या रिझर्व्ह बँकेला व्याजदर कायम ठेवायला लागतात.
बरं.
जर का त्यांनी व्याजदर कमी केले तर चलनवाढ वाढू शकते, म्हणजे चलनवाढीचा दर वाढू शकतो. जर चलनवाढीचा दर वाढला तर थोडी महागाई वाढेल. परंतु याचा दुसरा परिणाम असाही आहे की व्याजदर कमी झाल्यामुळे त्याचं कर्जाचं तुमचा जो EMI आहे तो कमी होईल, त्यामुळे डिमांड वाढेल आणि त्यामुळे लोकांची खरेदीची क्षमता वाढेल.
तर हे असं सगळं गणित आहे.
निश्चितच. सर, आपण 5 ट्रिलियन डॉलरचं खरं तर स्वप्न पाहतोय, मात्र आता इथे कुठेतरी थोड्या प्रमाणात का होईना पण GDP हा घसरलाय. सरकारनं नेमकी काय पावलं उचलणं अपेक्षित आहे या सगळ्या घडामोडींवर?
हो. मला असं वाटतं त्याचं थेट इम्पॅक्ट म्हणजे दोन गोष्टी आहेत. एकतर आयातीला थोडंसं आपल्याला निर्बंध घालायला लागतील, तसंच निर्यात वाढवायला लागेल, हे पहिलं. दुसरं म्हणजे व्याजदर. तर हा मला असं वाटतं की रिझर्व्ह बँकेला आता निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे. मे बी आत्ताच्या पहिल्या डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा फेब्रुवारीमध्ये मला असं वाटतं की व्याजदर कपात रिझर्व्ह बँकेला करावीच लागेल. तर याचा थोडाफार तरी इम्पॅक्ट तुम्हाला दिसेल. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे गव्हर्नमेंट स्पेंडिंग, म्हणजे फिस्कल डेफिसिट, आपली जी वित्तीय तूट आहे ती वित्तीय तूट भरून काढण्याकरता सरकार खर्च करत असतं, जसं आपण इन्फ्रास्ट्रक्चरवर आपण खर्च करत असतो, तर त्याचा जर खर्च वाढवला तर त्यामुळे सुद्धा ही ग्रोथ रेट थोडी वाढू शकेल. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरला थोडं बूस्ट देणं आवश्यक आहे. ज्या सरकार वेगळ्या वेगळ्या स्कीम काढून किंवा टॅक्स बेनिफिट देऊन किंवा ACZच्या माध्यमातून देत असतं, तर मॅन्युफॅक्चरिंगचा ग्रोथ रेट वाढवायला पाहिजे. पण मॅन्युफॅक्चरिंग नुसती ग्रोथ रेट वाढवून फायदा नाही, त्याचं डिमांड वाढायला पाहिजे. कारण मी नुसतं आता ही ग्रोथ रेट कमी होण्याचं कारण काय, कारण डोमेस्टिक सप्लाय एवढा वाढला आणि मंदी असल्यामुळे तो माल पडून राहिला. त्यामुळे नॅचरली तुमच्याकडे जर माल पडून राहिलेला असेल तर तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग करणार नाही. त्यामुळे तुमचं जोपर्यंत डिमांड वाढत नाही तोपर्यंत मॅन्युफॅक्चरिंग वाढणार नाही, आणि डिमांड वाढण्याकरता व्याजदर कमी होणं आवश्यक आहे. ते हे सगळे फॅक्टर्स आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की इमिडिएट म्हणजे लगेचच काय होईल तर रिझर्व्ह बँक व्याजदर कमी करेल अशी अपेक्षा आहे, जे अमेरिकेच्या फेड रेटने केलं, म्हणजे फेडरल बँकेने केलं होतं, तीच गोष्ट आपल्याला करायला लागेल.
निश्चितच सर, खरं तर 5.4 हा GDP rate गेल्या 2 वर्षातला आहे. मात्र एक स्थिर अर्थव्यवस्था आपल्या देशात राहावी आणि यासाठीचा GDP दर हा नेमका काय असणं अपेक्षित आहे, या संदर्भात काही आकडेवारी नेमली जाते का, किंवा मग तुमच्या मते नेमकं कितीपर्यंत हा आकडा असावा?
नाही, असा आकडा असं काही नाही. आता उदाहरणार्थ तुम्ही जेवढी प्रगत देश असाल तर तुमचा GDP growth हा कमी असतो, कारण तुमची ऑलरेडी प्रगती झालेली आहे. प्रगतिशील देशांचा GDP growth rate हा नेहमी हाय असतो, कारण आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग वाढणं, डिमांड वाढणं, आणि आपल्याकडे तर म्हणजे भारताची लोकसंख्या बघता कन्झम्पशन कॅपॅसिटी खूप आहे. 150 कोटीचा देश असल्यामुळे तुमचा GDP हा वाढत राहणार अवश्य, म्हणजे वाढत राहणं हे अपेक्षित आहे. आत्ता आपला GDP growth जो आपण 7% म्हणतोय तो कमी नाहीये, तो चांगलाच आहे. आणि तो जरी थोडा 6.5 टक्क्यापर्यंत किंवा 6.7 टक्क्यापर्यंत जरी कमी आला तरीही तो वाईट नाहीये. त्यामुळे आता मी असं त्याला काय परिमाण म्हणजे त्याचा 8% हवा, 9% हवा, असं मी असं नाही सांगता येणार. परंतु जो GDP growth rate आपला जो आहे तो निदान त्याच्यात सातत्य राहावं किंवा तो वाढता राहावा ही अपेक्षा आहे, तरच तुमची अर्थव्यवस्था प्रगती करते हे दिसेल. आता जर तुम्ही पाहिलं तर सरकारची तुम्ही गेले काही अर्थसंकल्प बघितले तर त्याच्यात कायम तुम्हाला सातत्य दिसेल की आपण जास्तीत जास्त खर्च करतोय इन्फ्रास्ट्रक्चरवर आणि ते एक मेजर फॅक्टर आहे ज्यामुळे तुमची GDP growth ही सातत्याने कायम किंवा थोडी वाढती दिसते. कोविड नंतर ती जी प्रचंड खाली आली होती, त्यानंतर आपण हा वाढता GDP growth rate दाखवलेला आहे. आणि जसं मी मगाशी सांगितलं की केवळ एका क्वार्टरमध्ये, आता अर्थात गेले 2-3 क्वार्टर थोडा पडवे, मागच्या वर्षीच्या याच कालावधीतलं मी कम्पेअर केलं तर 8.1 ते आणि 5.4 याच्यात बरीच तफावत आहे, निश्चित तफावत आहे.
निश्चितच.
परंतु ही पुन्हा वर आपण सहज नेऊ शकतो. आणि मला असं वाटतं की मला खात्री आहे रादर की आताच्या अर्थसंकल्पामध्ये त्याच्यासाठी इफेक्टिव्ह स्टेप्स घेण्यात येतील आणि आपण पुन्हा GDP growth rate हा 7% आसपास आणू शकतो.
निश्चितच सर, खूप साध्या आणि सोप्या पद्धतीनं तुम्ही हे सगळं विश्लेषण केलं आणि NDTV मराठीला तुम्ही टाइम दिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.